Income tax विभागाने खासदार भावना गवळी यांना समन्स इश्यू केले आहेत. हे समन्स महिला उत्कर्ष प्रतिष्ठान, जी भावना गवळी ह्यांची ट्रस्ट आहे, त्या ट्रस्टला पाठवले गेलेत आणि त्यात जे भावना गवळी ह्या ट्रस्टचे अध्यक्ष आहेत त्यांना उद्या जानेवारी 5 तारखेला 11 वाजता अकोला इथल्या आयकर कार्यालयात बोलावण्यात आलं आहे. तर नक्की हा केस कसला आहे, नक्की हा समन्स का पाठवला गेला आहे? भावना गवळी यांचा जो ट्रस्ट आहे महिला उत्कर्ष प्रतिष्ठान, त्यात काही कॉलेजेस आहेत, काही अन्य एंटिटीज आहेत आणि त्याबद्दल 2014-15 आणि 2018-19 साली इन्कम टॅक्सची असेसमेंट झाली होती आणि त्या असेसमेंटमध्ये जी इन्फॉर्मेशन incometax विभागाला किंवा जो फेसलेस असेसमेंट आपण सांगतो त्या फेसलेस असेसमेंटमध्ये काही इन्कम टॅक्स इव्हेजन असेसमेंट ऑफिसरला सापडला होता आणि त्याबद्दल त्यांना तेव्हाही नोटिसेस पाठवण्यात आले होते, पण तेव्हा समोर कोणीही आला नाही किंवा एक्सप्लेनेशन दिलं नाही गेला. त्याबद्दल जो असेसमेंट ऑफिसर होता त्यांनी असेसमेंट ऑर्डर पास केली आणि त्यात त्यांना 3 कोटी 37 लाख रुपयांचा इन्कम टॅक्स भरायचा आहे असा नोटीस पाठवण्यात आला. याबद्दल भावना गवळी यांनी कमिशनर अपील्स यांना एक ॲप्लिकेशन फाईल केली होती आणि त्या ॲप्लिकेशन नंतर कमिशनर अपील्स जे असतात इन्कम टॅक्सचे त्यांनी त्याबद्दल तो ॲप्लिकेशन फेटाळला आणि त्यांनी फायनल ऑर्डर दिली. तर नवीन जो नोटीस आला आहे 29 डिसेंबरला हा नोटीस incometax विभागाकडनं उत्कर्ष महिला प्रतिष्ठान यांना पाठवला गेला आहे. ह्या नोटीसमध्ये असं म्हटलं गेलं आहे की 7 कोटी रुपयांचा जो त्यांच्या महिला उत्कर्ष प्रतिष्ठान ऑफिसमधून चोरीला गेला होता आणि त्याबद्दल 2020 साली त्यांनी रिसोड पोलीस स्टेशनमध्ये जी FIR केली होती त्याबद्दल तो इन्कम कुठून आला, त्याचा इन्कम सोर्स काय होता, त्याबद्दल इन्फॉर्मेशन मागितली गेली आहे. ते नोटीसमध्ये त्यांनी मेन्शन केलं आहे आयकर विभागाने. आणि त्याशिवाय जो दुसरा टॅक्स त्यांचा पेंडिंग आहे किंवा इव्हेजन झाला आहे, जो टॅक्स त्यांना भरायचा आहे त्याबद्दल 2014-15 आणि 18-19 साली जो असेसमेंट झाला होता त्याबद्दलही त्यांना जबाब द्यावा लागणार, कारण महिला उत्कर्ष प्रतिष्ठान याच्या अध्यक्षा भावना गवळी हे स्वतः आहेत. त्याबरोबर त्यांचे जे असेसमेंट ऑफिसर्स असतील त्यांना तो एक्सप्लेन करावा लागणार, त्यांना हे एक्सप्लेन करावा लागणार. आधीही महिला उत्कर्ष प्रतिष्ठान भावना गवळी यांची जी ट्रस्ट आहे त्याला नोटीस पाठवली गेली होती.
यात 2015-16 आणि 18-19 बद्दल आयकर असेसमेंट नंतर टॅक्स काय पे करायचा आहे त्याबद्दल त्यांना पत्र पाठवला गेला होता, पण त्यानंतर ते काही उपस्थित झाले नाही आणि त्यांचा कोणीही रिप्रेझेंटेटिव्हही ते असेसमेंट ऑफिसर समोर गेला नाही. त्यामुळे त्यांनी असेसमेंट ऑफिसरनी एक्सपार्टे ऑर्डर ज्याला आपण म्हणतो तो फायनल करून सबमिट केला होता. त्यानंतर भावना गवळी, जसं आम्ही अगोदर पण सांगितलं की भावना गवळी यांनी कमिशनर अपील्स यांच्याकडे अपील केली होती आणि त्यानंतरही कमिशनर अपील्सने तो फेटाळून दिला आणि त्यानंतर त्यांनी फायनल ऑर्डर दिली. आता भावना गवळी यांना या नोटीसबद्दल किंवा या ऑर्डरबद्दल, जी मागची ऑर्डर आहे 2014-15 आणि 18-19ची जी असेसमेंट ऑर्डर आहे त्याबद्दल जर का त्यांना अपील करायची असेल तर ते इन्कम टॅक्स अपेलेट ट्रिब्युनल तिकडे अपील करू शकतात. पण इन्कम टॅक्स इन्व्हेस्टिगेशननी जी नोटीस त्यांना पाठवली आहे, जे 7 कोटी रुपये रिसोड पोलीस स्टेशनमध्ये भावना गवळी यांनी 2020 साली एक FIR केली होती, त्यात त्यांनी 18 कोटी रुपयांचा फ्रॉड झाला आहे असा मेन्शन केला होता आणि त्यात त्यांनी हे पण सांगितलं होतं की 7 कोटी रुपये चोरीला गेले, 7 कोटी रुपये कॅश चोरीला गेले होते. पण ते पैसे कुठून आले, त्या पैशाचा सोर्स काय होता, एवढा कॅश कुठून आला होता, त्याबद्दल काहीही माहिती त्यांनी दिली नव्हती. त्याबद्दल माहिती आता इन्कम टॅक्स विभागाने विचारली आहे महिला उत्कर्ष प्रतिष्ठान यांना आणि कारण भावना गवळी ह्या प्रतिष्ठानच्या अध्यक्ष आहेत त्यामुळे त्यांना जबाब द्यावा लागणार इन्कम टॅक्सला, हा प्रोसिजर आहे, त्यामुळे त्यांना समोर हजर राहावं लागणार. नोटीसच्या प्रमाणे जर का ते उद्या जानेवारी 5 तारखेला 11 वाजता जर का ते हजर नाही राहिल्या तर त्यांना 10,000 रुपयाचा दंडही पे करावा लागणार. त्याशिवाय पुढची जी कारवाई आहे ते इन्कम टॅक्सचे जे ॲडिशनल असिस्टंट डायरेक्टर आहेत अकोल्याचे ते डिसाईड करतील. पण सध्या उद्या त्यांना हजर राहायचं आहे अकोला इकडच्या आयकर विभागाच्या इन्व्हेस्टिगेशन ऑफिसमध्ये असिस्टंट डायरेक्टर समोर.